अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी साक्षी पाटील. मी तोंडलेकरवाडी गावात राहते. मी या Datta देवस्थानामध्ये गेली वर्षभर येते. गेल्या वर्षभरापासून, त्याच्या आधी मला भरपूर प्रश्न होते. प्रश्न म्हणजे अगदी जगावं की मरावं की काय करावं हे कळतच नव्हतं. पूर्ण बधीर होऊन गेले होते. एक दोन रिलेटिव्हजमार्फत मला या इथल्या Datta देवस्थानाचा मार्ग समजला. 8-10 वर्ष गेली हे कार्य चालू आहे इथे. आम्ही इथे इतक्या जवळ असून आम्हाला माहीत नव्हतं, म्हणजे आमचंच दुर्दैव ते. पण ते म्हणतात ना, अगदी आपल्या प्रारब्धाचे भोग जेव्हा संपतात तेव्हाच आपल्याला महाराजांच्या मठाची पायरी चढायला हे येतं, काय म्हणतात, तो लाभ मिळतो. तसं माझं झालं असेल. मी इथे आले, अनेक प्रश्न घेऊन आले की जे प्रश्न माझ्याच्याने तर सुटणारच नव्हते, कोणाच्यानेच सुटणार नव्हते. ते प्रश्न मी घेऊन आले. इथे जे मठाधिपती आहेत परमपूज्य योगी सरस्वती, ज्यांना बाप्पा म्हणतो, त्या बाप्पांनी मला श्री दत्त महाराजांचं नामस्मरण हा भक्तिमार्ग दिला आणि विश्वास दिला, एक आत्मविश्वास म्हणण्यासारखा आत्मविश्वास दिला की नाही, तुम्ही ह्याच्यातून बाहेर येऊ शकता. तुम्ही फक्त हे अगदी निष्ठेने, मनाने, एकाग्र चित्ताने हा नामस्मरण तुम्ही घरी करा, इथे या. त्याप्रमाणे मी तो नामस्मरण अगदी निष्ठेने, बाप्पांनी जो विश्वास दिला होता त्या विश्वासाला सार्थ ठरवून तो केला आणि हळूहळू हळूहळू या माझ्या प्रश्नांतून मी बाहेर यायला सुरुवात झाली. इथे अनेक भक्तगण येतात, पण ते जसे जसे त्यांच्या ज्यांच्या त्यांच्या कुवतीप्रमाणे ज्याप्रमाणे भक्तिमार्ग दिलेला, जो दत्त महाराजांचा जो भक्तिमार्ग दिला जातो या मठामधून, तो जसे जसे घरी करतील, निष्ठेने करतील, तसे तसे त्यांचे सगळे प्रश्न आपोआप सुटले जातात. कारण इथे जो जो येतो तो प्रत्येक स्वतःचीच यशोगाथा सांगतच असतो की मला हे मिळालं, मी एवढं केलं तर मला महाराजांनी माझा हा प्रश्न मार्गी लावला, माझ्या या संकटातून सुटका केली. मग प्रत्येकजण आपली झोळी भरूनच जातो इथून. कोणी रिकाम्या झोळीने जात नाही. रिकाम्या झोळीने म्हणजे तसं म्हणाल ना तर ज्याची निष्ठा असेल ना त्याला काही ना काहीतरी त्याच्या झोळीत महाराज देतातच. तर इथल्या या Datta देवस्थानाला जसं गाणगापूरला कार्य चालू आहे, दत्त महाराजांचं जागृत कार्य जसं चालू आहे, तसंच इथे ह्या Datta देवस्थानामध्ये Datta महाराजांचं जागृत कार्य चालू आहे आणि ते दर गुरुवारी चालू आहे. तर ज्यांना कोणाला इथे म्हणजे अशा समस्या असतील, प्रश्न असतील, तर त्यांनी इथे येऊन अवश्य या सगळ्या संधीचा लाभ घ्या आणि स्वतःच्या जीवनाला, जसा माझ्या जीवनाचा कायापालट झाला तसं स्वतःचं जीवन पण या ह्याच्यातून बदलून घ्या, एवढीच इच्छा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.